सूरज चव्हाणचा धक्कादायक साखरपुडा व्हिडीओ प्रँक करून चाहत्यांना दिला आनंदाचा संदेश. सूरज चव्हाण बिग बॉस मराठी 5चा विजेता नेहमीच चर्चेत राहतो. त्याच्या नवीनतम चित्रपट झापुक झुपूकने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. सूरजच्या चाहत्यांची संख्या प्रचंड आहे आणि त्याने नुकताच इन्स्टाग्रामवर एक खास व्हिडीओ शेअर केला आहे, ज्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. या व्हिडीओमध्ये सूरजने आपल्या साखरपुड्याचा आनंददायी क्षण शेअर केला आहे. त्याने एक हटके कॅप्शन दिलं आहे, अखेर आनंदाचा दिवस उजाडला. व्हिडीओमध्ये सूरज आपल्या होणाऱ्या बायकोसह कुटुंबासोबत तिच्या घरी जाताना दिसतो. त्याने काळ्या रंगाचा सुंदर सूट परिधान केला आहे आणि तो खूपच स्टायलिश दिसत आहे. व्हिडीओमध्ये सूरजची होणारी बायको त्याला पाणी देते आणि सूरज तिच्याकडे एकटक पाहत राहतो. त्यानंतर दोघांचा साखरपुडा होताना दिसतो आणि दोघे एकमेकांसोबत मनसोक्त हसताना दिसतात. पण व्हिडीओचा शेवट खूपच धक्कादायक आहे. तुम्ही पाहू शकता की सूरजचा हा साखरपुडा त्याच्या स्वप्नात होत आहे. सुरुवातीला असं वाटतं की सूरजने खरोखरच साखरपुडा केला आहे, पण हा एक प्रँक आहे. सूरजने चाहत्यांना गुलीगत धोका देऊन त्यांचे मनोरंजन केले आहे. व्हिडीओच्या शेवटी सूरज स्वप्नातून उठताना दिसतो आणि या व्हिडीओवर चाहत्यांकडून मजेशीर कमेंट्सचा पाऊस पडत आहे. एकंदरीत सूरज चव्हाणने प्रेक्षकांसोबत एक मजेदार प्रँक केला आहे.